आम्ही तर कधीच नव्हतो. समजा उदाहरणार्थ जातीवरच बोलायचं ठरलं, धनगर विरोधी आम्ही कधीच नव्हतो, आजही असण्याचं काहीच कारण नाही. तुमचं आरक्षण आम्ही मागतच नाही तरी तुम्ही आम्हाला विरोध करताय. तुम्ही एस टीमध्ये आहे, एस टीमध्ये आहेत तरी आम्हाला विरोध करताय. आणि जो माणूस म्हणजे ते छगन भुजबळ तुमच्या आरक्षणाविषयी बोलत नाही, तुम्ही त्याच्या मागं पळताय. म्हणजे धनगर आरक्षणाविषयी तो बोलतच नाही एक शब्द सुद्धा, त्याच्या मागं तुम्ही पळताय. आम्ही रात्रंदिवस सांगतो की गोरगरीब धनगरांचं कल्याण झालं पाहिजे. तुम्ही आमच्या विरोधात, आमचं तुमचं काही शत्रुत्व आहे का? नाही. आता याच्या पलीकडे बघा, हे ज्या मागासाच्या मागं पळतात त्याची नियत बघा. बीडमधून एक घोषणा झाली होती आत्ता, मला जरी बीडमध्ये राहायची उभा आली तरी एक त्या नेत्या म्हणत होते की मला बीडमधून उभा राहायची ते मला सांगितले, इच्छा नसूनही मी राहिले, पण माझ्या बहिणीवर जो अन्याय झालाय तो मी होऊ देणार नाही, मी तिला नाशिकमधून उभा करत. काय हरकत आहे बरं? तर तिकडून काय सांगतो, आमच्या इकडे येऊ नका नाशिकमध्ये, तुमचं तुमचं तिकडे बीडातच बघा. आणि वंजारी बांधव त्याच्या मागं पळतो. जेव्हा आपली बीडची लेक समजा तुमची तिथं उभा राहणार आहे, दिवंगत मुंडे साहेबांची मुलगी तिथून उभा राहणार आहे, तिचं सासर आहे ते, तिला अधिकार तिथं उभा राहण्यात. तो माणूस तिकडून सांगतो उभा राहू नको इकडं, इकडं लय उताडा आलाय, नावं वाचून दाखल लगे इतकी यादी त्यांनी. आणि तुला वंजारी बांधव सभेला जमतात का इकडे बीडच्या? धनगर बांधव सभेला चालतात का तुला? मतदान घ्यायला चालतात तिथले प्रॉपरचे, प्रॉपरचा वंजारी बांधव त्याला चालतो, प्रॉपरचा नाशिकमधला धनगर बांधव चालतो. आणि ती मुंडे साहेबांची एक लेख तिथून उभा राहती किंवा राहणारे, नुसती घोषणाच केली तो याचा इतका तरफाट झाला, एवढा जाळ झाला त्याचा, इकडं नको येऊ म्हणी, तिकडं तिकडंच बघ तुझं काय आहे ती. का चावत होत का आम्ही तुला? मतदान सभाला चालतेत गर्दी करायला, तू आहे केसेस मागे तू त्यांच्या जीवावर, धनगर आणि वंजारी बांधवांच्या जनतेच्या जीवावर. आणि तुला तिकडं आल्यावर काय तुला काडी लागते का लगेच? म्हणजे ही धनगर बांधवांना मला याच्यातून असं सांगायचं की तुम्ही समजून घ्या, हा राजकारणी माणूस आपले लेकरं नाही मोठे होऊ देणार. तुमचं आणि आमचं काय झालेलं आहे कुठं? वंजारी बांधवांचं आणि मराठ्यांचं काय झालंय? हाताने द्वेष पसरू नका आणि त्याचं ऐकूच नका.